नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीच्या सागरकिनारी अनधिकृत मासेमारीवर आता ड्रोन कॅमेऱ्याची नजर. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. छत्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाला रत्नागिरीत सुरुवात. सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणं ही काळाची गरज, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांचं प्रतिपादन. नगरपालिकेच्या आरक्षित जागेवरील झाडांची कत्तल केल्याप्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. आणि येत्या काळात केव्हाही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागण्याची शक्यता, कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा, मंत्री उदय सामंत यांचे कार्यकर्त्यांना आदेश. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. अनधिकृत मासेमारी नौकांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन आधारे देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली राबवण्यास सुरुवात झाली आहे. परप्रांतीय मच्छीमारांमार्फत महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात होत असलेल्या अवैध मासेमारीवर आता यामुळे रोख लागणार आहे.
मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबई येथील आयुक्त कार्यालयात या प्रणालीच्या नियंत्रण कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर पालघरमधील शिरगाव, ठाण्यामधील उत्तन, मुंबई उपनगरातील गोराई, मुंबई शहरामधील ससून गोदी, रायगडमधील वरसोली आणि श्रीवर्धन, रत्नागिरीमधील भाटे आणि मिरकरवाडा, सिंधुदुर्गमधील देवगड या नऊ ठिकाणांवरून ड्रोनद्वारे देखरेख होणार आहे. येथील भाटे समुद्रकिनारी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ड्रोन हवेत समुद्रावर झेपावला. याप्रसंगी मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त आनंद बालव उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन आणि मत्स्य विभाग यांच्या मदतीनं आज दिनांक नऊ जानेवारी रोजी समुद्रामध्ये जी अनधिकृत मासेमारी होते त्या मासेमारीवर नियंत्रण, सागरी सुरक्षा आणि भविष्यामध्ये शाश्वत मासेमारीचं आव्हान या दृष्टीनं आपण ड्रोनचं अनावरण माननीय नितेशजी राणेसाहेब मत्स्यव्यवसाय मंत्री यांच्या हस्ते मुंबई येथं झालेलं आहे. त्याला अनुसरून सर्व जिल्ह्यांमध्ये तसंच आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा ड्रोनचं अनावरण माननीय additional S P madam Jayashree Gaikwad यांच्या हस्ते झेंडा दाखवून आपण केलेला आहे. या ड्रोन व्हिजिलन्समध्ये जवळपास प्रतिदिन सहा तासाचं आपण व्हिजिलन्स करणार आहोत. यामध्ये ड्रोन एका दोन तासामध्ये साधारण तीस सागरी मैलाचं अंतर कापणार आहे. या सर्व्हिलन्समध्ये ज्या नौका बारा नॉटिकलच्या आतमध्ये महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम अंतर्गत जे नियम कानून आपण झालेले आहेत तर त्याचं जे उल्लंघन करतील अशा नौका आपण त्याच्या व्हिजिलन्समध्ये कॅप्चर करणार आहोत आणि त्यांच्यावरती दावा दाखल करून या नियमांतर्गत त्यांना जे काही शास्ती लादण्यात प्रोव्हिजन केलेली आहे ती शास्ती करण्यात येईल. आणि भविष्यामध्ये मच्छीमारांमध्ये होणारे छोटे मोठे वाद किंवा परप्रांतीयांचं आक्रमण आणि या सर्व बाबींवर या ड्रोनची देखरेखीमुळे चांगला परिणाम होईल आणि भविष्यामध्ये मत्स्य विभाग हा आघाडीवर असेल.
येत्या काही दिवसात रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठा मेगा पक्षप्रवेश होणार असून जिल्ह्यातील नव्याण्णव टक्के उबाठा खाली करणार असल्याचा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
एकच भाषण दोन महिन्यापूर्वीचं, सामंतांचा अस्त केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कोणाचा अस्त झाला तुम्हाला माहिती आहे. आता उरला सुरलेला सुद्धा अस्त पंधरा दिवसामध्ये करतो आणि सगळी उबाठा, नव्याण्णव टक्के उबाठा. माझा काही त्या नेत्यांबरोबर कोणाशी वाकडं नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी जे समाजासाठी काम केलंय, एकनाथ शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी काम केलंय, एकनाथ शिंदे साहेबांनी जे आपल्या सगळ्यांना सांभाळले विकासात्मक, त्याच्यामुळे त्यांचा पक्ष मोठा करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि मी जबाबदारीनं सांगतो की सगळ्यात मोठा मेगा पक्ष प्रवेश हा महाराष्ट्रामध्ये पुढच्या पंधरा दिवसात जर कुठं होतोय तर तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतोय. सगळंच खाली करतो. आणि हे करताना फक्त तुमची साथ पाहिजे, शंका नको. हा का आला, बहुतेक काहीतरी भेटला म्हणून भेटला. हा का आला, हा बहुतेक औरंगाबादमध्ये भेटला. हा का आला, हा नागपूरमध्ये भेटला. सगळे मला भेटले, ते पण जाहीरपणानं सांग. सुदेशजी जे येणार आहेत ते सगळे मला भेटले, तुम्हाला माहित पण नाही कुठे कुठे भेटले. माझ्या इलेक्शनच्या वेळी पण भेटले, इलेक्शन नंतर पण भेटले. सगळं सगळं आता रेडी झालेलं आहे. फक्त बॉम्ब कधी टाकायचा आहे आणि वाद कधी पेटवायची एवढं फक्त शिल्लक ठेवलेलं आहे. ती संधी बघतोय की वाद पेटवल्यानंतर दोन चार दिवसात धमाका मोठा होणार आहे. त्याच्यामुळे त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्याचा ट्रेलर भैयांच्या वाढदिवसाला आपण बघितलेला आहे, अजून पिक्चर बाकी आहे.
येत्या काळात कार्यकर्त्यांनी सभासद नोंदणीला प्राधान्य द्यावं असं सांगत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपला पक्ष आपण आणखी मजबूत करूया असं आवाहन मंत्री उदय सामंत यांनी कार्यकर्त्यांना केलं.
अजून काय बांधून पाहिजे त्याच्यासाठी मी आहे, रस्ते झाले पाहिजे त्याच्यासाठी मी आहे, स्मार्ट सिटी झाली त्याच्यासाठी मी आहे, हे सगळं मी करतो बरोबर. जिल्हा परिषद गटात जे काय रस्ते झाले ते मी बरोबर करतो, ते काय करायचं ते मी करतो. पण पुढं काय म्हणजे तुम्ही पाच पाच हजाराचं लीड नक्की मला मिळवून दिलेलं आहे, पण जर तुम्ही पूर्ण ताकदीनं मी सांगितलेल्या पद्धतीनं जर काम झालं असतं तर ग्रामीण भागातले विभाग प्रमुख शंभर टक्के सांगतील की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आठ आठ नऊ नऊ हजाराचं मताधिक्य आपल्याला मिळालं असतं. पण ही आपण सुधारणा करू शकतो. आजच्या आकडेवरनं आपण अकराच्या अकरा जिल्हा परिषद सदस्य जिंकलेलो आहोत. कसबा धरला तर बारा आपण जिंकलेलो आहोत, लीड धरलं तर म्हणजे बरोबर आहे की नाही? म्हणजे पंचावन्न पैकी आता आपण बारा जिल्हा परिषद सदस्य जिंकलेलो आहोत आणि बावीसच्या बावीस पंचायत समितीचे सदस्य जिंकलेलो आहोत. पण जर आपण भांडलो आणि मगाशी जसं मी सांगितलं की तिकीट वाटप आपापसात करून टाकलं तर हे यश आपल्याला मिळणार नाही. याची जाणीव दोन महिने अगोदर करून देण्यासाठी ही बैठक बोलवलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी उद्यापासून सभासद नोंदणीचे फॉर्म आठ दहा दिवसामध्ये येतील, परंतु कोणाला आपण सभासद करणार आहोत त्याची नोंदणी तर आपण करून घेऊ शकतो. प्रत्येक गावनी आहे, प्रत्येक प्रभागनी आहे आणि त्याच्या घरामध्ये जाऊन किंवा नोंदणीचे कॅम्प लावून आपण हे सभासद करून घेऊ शकतो.
परदेशात गेल्यानंतर आपण तेथील नियमांचे पालन करतो. मानवी जीवन अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणे वाहतुकीचे नियम पाळल्यास रस्ते अपघात आणि अपघातातील मृत्यूंचं प्रमाण कमी होण्यास निश्चित मदत होईल. मी नियमांचं पालन करेन आणि इतरांनाही करायला लावेन अशी शपथ सर्वांनी घ्यावी, असं आवाहन रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी केलं.
हो ना आप लोग, मैं क्या बोल रहा हूँ? म्हणजे आता असं झालेलं आहे की ॲक्सिडेंट आपण करतो असं झालं नाही. ॲक्सिडेंट समोरचा माणूस, आपण कितीही सरळ गेले, कितीही आपण प्रामाणिकपणे आपण रूल्स फॉलो करतोय, तरीही काही गॅरंटी नाही आहे. ते समोरचा माणूस कसं चालवतात त्यांच्यावर निर्भर आहे. सो ते नंबर दोन इश्यू झालेला आहे. तिसरा इश्यू काय आहे ते आमचे. <clears throat> आता मी दोन इश्यू सांगितलं है ना. एक आहे रूल ऑफ लॉला काय रेस्पेक्ट नाही आहे, दुसरा ड्रायव्हर्सचे जे आहे ते रेकलेसनेस आहे, आणि तिसरा जे आहे ते आमचे प्रशासनाच्या जे स्ट्रिक्टनेस पाहिजे ते सुद्धा नाही आहे किंवा इतकी नाही आहे, किंवा लोकांना वाटतो की अरे यांना फाईन केला. आता मी बेसिकली मी हैदराबादची आहे. तिथे असा रूल आहे की शंभरच्या वर तुम्ही गेले तर तुम्हाला एक हजार रुपये फाईन आहे. एक हजार रुपये फाईन आहे. सच में बता रहा हूँ, तुम्ही चेक करा. इथे किती आहे आपले? हजार रुपये ना, तो तिथे हजार रुपये. तो माझे भाऊच्या गाडीवर कमीत कमी प्रत्येक महिन्यामध्ये दोन तीन फाईन्स. ते कसं सांगता, वेळ नाही आहे जायचे. मी त्यांना सांगतो सेफ्टी is important. तरीही तुमच्याकडे फोर लेन रोड्स असेल किंवा आउटर रिंग रोडवर फाईव्ह लेन रोड असेल तर सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. तर मला असं असं वाटतं की हे तीन जे विषय आहे, इम्पॉर्टंट विषय आहे, ते तिन्ही विषय आपले देशामध्ये किंवा इंडियन्समध्ये ते दिसत नाही आहे. That is the main problem.
Ratnagiri उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आयोजित छत्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे, प्रादेशिक परिवहन अधिकारी अजित ताम्हणकर, जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचे सदस्य तथा कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील, पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आदी उपस्थित होते. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे यांनी आपल्या प्रास्ताविकात रस्ता सुरक्षा अभियानाचा उद्देश विशद करत रस्ता सुरक्षेचा संकल्प आपण सर्वांनी करूया असं सांगितलं.
आज रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आज इथं आपण जमलेलो आहे. दरवर्षी आपल्या देशामध्ये साधारणतः दीड ते पावणे दोन लाख हे रस्ते अपघातात मृत्यू मृत्युमुखी पडतात. आपल्या महाराष्ट्रात देखील पंधरा ते वीस हजार लोक दरवर्षी या रस्ते अपघातात मृत्युमुखी पडतात. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर मागील वर्षी आपल्याकडे तीनशे त्र्याण्णव अपघातात एकशे तेवीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर मोठ्या प्र-, आपल्या देशात मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी या रस्त्या अपघातांच्या माध्यमातून होत असते. याकरिताच आपण, अ, रस्ता सुरक्षा अभियान राबवतो दरवर्षी. अ, लोकांना दरवर्षी आम्ही कारवाई करतच असतो, परंतु कारवाई करून दंड वसूल करणं हा आमचा उद्देश नाही, तर लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी वाहतुकीचं नियमाचं जे पालन आहे हे स्वयंस्फूर्तीनं करावं आणि कुठंतरी वाहतुकीला शिस्त लागावी, वाहतुकीचे नियमांचं पालन व्हावं, रस्त्यावर होणारे अपघात टाळले जावावेत आणि कुठला तरी निष्पाप जीव रस्त्यावर वाचावा यासाठीच आम्ही प्रयत्नशील असतो. एखादी चळवळ राबवायची असेल तर त्यासाठी समाजाचा त्याच्यामध्ये समावेश असायला लागतो, ती एखादी सामाजिक चळवळ बनावी लागते. याकरिता लोकांना प्रबोधनाच्या माध्यमातून, जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही, अ, त्यांचं, त्यांनी स्वयंस्फूर्तीनं वाहतूक नियमांचं पालन करावं आणि आपल्याकडे होणारे अपघात आहेत ते कसे टाळता यासाठी आम्ही रस्ता सुरक्षा अभियान राबवतो.
या कार्यक्रमाला शिर्के हायस्कूलचे विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, एस टी महामंडळाचे वाहक चालक, उपप्रादेशिक कार्यालयातील कर्मचारी वर्ग आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा मान मिळाला याबाबतची अधिसूचना केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी मराठी भाषा आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे सुपूर्द केले असल्याची माहिती मंत्री सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आपल्या सगळ्यांसाठीच ही आनंदाची बाब आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा दिला होता आणि त्याच्यानंतर अधिसूचना आपल्या सरकारपर्यंत पोहोचलेली नव्हती. म्हणून मी आज सकाळी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेप्रमाणे दिल्लीला गेलो होतो आणि देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना मराठी विभाग हा माझ्याकडे असल्यामुळं मी शेखावत साहेबांशी चर्चा केली, भेट घेतली आणि एक तासाच्या आतच माननीय शेखावत साहेबांनी अभिजात भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा दिला आहे मराठीला, त्याची अधिसूचनाच आमच्या ताब्यामध्ये दिली. त्याच्यामुळं विरोधकांनी जे काय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याची घोषणा झाल्यानंतर अधिसूचना मिळाली नव्हती, हा जो काय आकांडतांडव केला होता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे.
यावेळी साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे, अभिजात भाषा पाठपुरावा समितीचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे तसंच ज्येष्ठ साहित्यिक प्रदीप ढवळ, राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे उपस्थित होते. मंत्री सामंत यांनी ऐतिहासिक प्रसंगी आनंद व्यक्त केला. अकरा वर्षांपूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रस्ताव पाठवला होता, तेव्हा मराठी भाषेचे राज्यमंत्री म्हणून मी कार्यरत होतो. याबाबतची अधिसूचना आज स्वीकारताना त्याच विभागाचा मंत्री आहे, हा मोठा योगायोग आहे. महाराष्ट्राच्या प्राकृत भाषेला हा मान मिळाला असल्याचा अभिमान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
एकतर हे दोन भिन्न विषय आहेत. शालेय शिक्षणामध्ये मराठी भाषेचा वापर हा झाला पाहिजे आणि मराठी शाळांमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी बोललं गेलं पाहिजे. यासाठी माझा विभाग आणि शालेय शिक्षण विभाग म्हणजे दादा भुसे साहेबांचा विभाग आम्ही एकत्र बसून याच्यावर चर्चा विनिमय करून सरकारच्या माध्यमातून याच्यावर नक्की कार्यवाही करू. आणि मुजोरपणानं मराठी भाषिकावर काही लोक जे हल्ले करतात, काही लोक मारामाऱ्या करतात, काही लोक वेगवेगळ्या भाषा बोलण्याची जबरदस्ती करतात, त्यांचा तर निषेध आहे, पण त्यांच्यावर देखील कडक कारवाई करण्याची भूमिका ही शासन म्हणून आम्ही घेणार आहोत. महाराष्ट्र हा सगळ्या जाती धर्माने बनलेला आहे. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये राहतात, परजिल्ह्यातली राहतात, परराज्यातली देखील राहतात, परंतु इथं राहत असताना आम्हाला देखील आमच्या मराठीचा अभिमान आहे, ही जाणीव प्रत्येकाला आहे. आणि म्हणून आमच्या मातृभाषा मराठीचा अपमान जर करण्याचा जाणीवपूर्वक कोण जर प्रयत्न करत असेल तर त्यांची गय केली जाणार नाही. शेवटी मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे आणि त्या मातृभाषेकडे कुणीही वाकड्या नजरेनं बघता कामा नये, ही आमची भूमिका आहे.
रत्नागिरी शहरातील थिबा पॅलेस रोडजवळील शासकीय वाहनतळासाठी आरक्षित असलेल्या जागेचं आरक्षण उठवून ठेकेदार राजेंद्र जैन यांनी त्या जागेवर व्यावसायिक इमारत बांधण्यासाठी झाडे तोडून टाकली. त्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते.
अरे या बाबरचं करायचं काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दक्षिण जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदाळकर यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करत बाबर हटाव रत्नागिरी बचाव अशा घोषणा देण्यात आल्या.
हटाओ बाबर हटाओ, नगर प्रशासन, नगर प्रशासन, नगर प्रशासन. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. बाबर हटाओ, बाबर हटाओ, नगर प्रशासन, नगर प्रशासन.
यावेळी मनसेच्या मागण्या विचारात घेऊन नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांनी लावलेले पत्रे काढून टाकण्यात येतील आणि दहा झाडे तोडण्याची परवानगी असताना शंभर झाडांची कत्तल केल्याप्रकरणी त्यानुसार दंड करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तसंच पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात येईल असं सांगण्यात आल्यावर मनसेने हे आंदोलन थांबवलं.
आता ते अं, इथं ठरलं की त्यांना नोटीस देऊन पत्रिका काढण्यासाठी अं, अं, आदेशित करायचं आणि त्यानंतर जेवढी जी झाडं जी तोडलीत, म्हणजे परमिशन देऊन तोडलीत, ते पुनर्लागवड केली जाईल हे आम्ही पाहणार.
साहेब, सदर जमिनीवर आरक्षण होतं का? आरक्षण उठवण्यात आलं होतं का? नंतर काय नेमका विषय?
सदर ज- जमिनीवर हे ग्रीन झोन नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सदर ज- जमिनीवर आरक्षण होतं ते पार्किंगचं होतं. त्यानंतर डायरेक्टर टाउन प्लॅनिंग पुणे यांनी ते आरक्षण चेंज केलेलं आहे, ते रेसिडेन्शियल केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ग्रीन झोन नव्हता.
कोणत्या बिल्डरने घेतले?
ते जैन म्हणून बिल्डर आहेत, त्यांनी ते हे केलेलं आहे, त्यांची जमीन आहे.
आरक्षण होती काय पत्रे टाकण्याची?
पत्र्याची परमिशन नव्हती, त्यासाठीच आम्ही नोटीस देणार आहे.
कन्स्ट्रक्शनसाठी परमिशन दिलेली आहे.
कन्स्ट्रक्शनसाठी कुठलीही परमिशन दिली नाही नगरपालिकेनं.
आपण काय पाहणी केली होती काय?
पंचनामा पाहणी केली, अं, बारा होती, त्यांना आपण पन्नास झाडं लावायची बी परमिशन दिली. किंजळ आहे, आंबा अशी झाडं होती.
साहेब, ह्या जागेवर आरक्षण होतं का?
आरक्षण हो- आहे आरक्षण याचं.
कशासाठी आहे ते?
ते आता रेसिडेन्शियलचं आरक्षण आहे, डायरेक्टरनी केलेलं आहे.
कुठल्या अधिकारात उठवलंय, म्हणजे काय नेमकं त्याच्या निकष काय लागले?
ते सदतीसची नोटीस देतात एम आर टी पीची आणि त्यानुसार डायरेक्टरला ते अधिकार आहेत.
ते वरच्या लेवल झाले.
हा, डायरेक्टर म्हणजे संचालक. हे नगरपालिकेनं कुठलीही शिफारस केली नव्हती त्याची, ते डायरेक्टर लेवलला ते केलं आहे.
याबाबत बोलताना मनसे अध्यक्ष अविनाश सौंदळकर काय म्हणाले ते पाहूया.
इथे अनधिकृत पत्रे बांधले होते, मारले होते. इथे हा ग्रीन झोन पट्टा असून सुद्धा इथे या लोकांनी अनधिकृत बांधकाम केलं आणि नगर नगरपालिकेने जवळजवळ शंभर झाडांची कत्तल करायला त्यांना परमिशन दिली. आपण कालपर्यंत त्यांच्या जेव्हा कार्यालयात जात होतो तेव्हा उड उडवाउडीची उत्तरं देत होते बाबर, आणि आज आमच्या समोर बॅक डेटचं मला वाटतं त्यांनी जी परमिशन घेऊन आलेत ही पूर्ण परमिशन त्यांनी दाखवली, फक्त दहा झाडांची परमिशन ते दाखवत आहेत. परंतु या नगरपालिकेच्या संगनमताने रत्नागिरीतील बिल्डरांचे पोट भरण्यासाठी ही नगरपालिका पूर्ण सक्षम झालेली आहे. कारण जर या बिल्डरांचे पोट भरलं तर यांचे खिसे भरतात, यासाठी यांनी अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत झाडांची कत्तल असेल, ही त्यांनी केलेली आहे. अशी रिझर्वेशन प्लॉट त्यांनी बऱ्याच ठिकाणी टाकलेले आहेत, परंतु रिझर्वेशन प्लॉट जेव्हा टाकतात त्यावेळेला त्याचा विकास आराखडा तयार करायचा असतो. विकास आराखडा जेव्हा तयार करतात त्यावेळेला पैशाची सुद्धा तरतूद करायची असते, परंतु कोर्टाचे आदेश येऊन सुद्धा हे लोक कोर्टात जात नाहीत किंवा पैशाची तरतूद करत नाहीत, त्यामुळे आरक्षण आपोआप उठलं गेलं जातं आणि आरक्षण उठल्यानंतर प्रायव्हेट बिल्डराच्या माध्यमातून हे लोक प्रायव्हेट बिल्डराची जागा दिली जाते आणि त्यांच्याकडून आपले खिसे भरले जातात. हा आमचा आक्षेप आहे. यापुढे त्यांचा हे मनमानी कारभार नगरपालिकेचा चालू देणार नाही, कारण बाबर ज्या जिथपासून आले आहेत तिथपासून या रत्नागिरीची वाट लागायला सुरुवात झालेली आहे.
लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांचा वाढदिवस लांजा तालुक्याच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत हे उपस्थित राहून बंधू किरण सामंत यांना शुभेच्छा दिल्या.
हो सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
सद्गुण की खान बने तू, इतना।
मला असं वाटतं की आमदारांचा एवढा मोठा वाढदिवस हा लांजा राजापूर मतदारसंघानं पहिल्यांदाच बघितला असेल. आणि कालपासून मी देखील सोशल मीडियावर बघत होतो की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीचं अजून मोठ्या पद्धतीनं परिवर्तन या मतदारसंघामध्ये झालं, त्याच्यामुळे राजापकर असतील, आमचे संदीप दळवी असतील, अनेक उबाठाचे पदाधिकारी असतील, हे पूर्ण भैयांच्या नेतृत्वाखाली आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन भविष्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील वेगळा ठसा उमटवतील याची खात्री त्यांचा बंधू म्हणून मला आहे. आणि इथं आल्यानंतर एक जाणवतं की आता युबीटी खाली झाली, म्हणजे उबाठा खाली झालेली आहे. आता कोणाला जिकडे जायचं तिकडे जाऊ दे, काही अडचण नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं आमदार व्हायच्या अगोदर भैयांनी या संपूर्ण मतदारसंघामध्ये विकास कामाला सुरुवात केलेली होती, त्याचीच पोचपावती शिवसेनेचे उमेदवार म्हणून भैयांना मतदारांनी दिली, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो.
यावेळी आमदार किरण सामंत यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांचा लांजावासियांतर्फे सत्कार केला. त्यानंतर लांजा शिवसेनेतर्फे भला मोठा केक कापत आमदार किरण सामंत यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान राजापूर इथे आमदार किरण सामंत यांचा वाढदिवस शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी आमदार किरण सामंत यांनी उपस्थितांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीच्या सागरकिनारी अनधिकृत मासेमारीवर आता ड्रोन कॅमेऱ्याची नजर. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. छत्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाला रत्नागिरीत सुरुवात. सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणं ही काळाची गरज, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांचं प्रतिपादन. नगरपालिकेच्या आरक्षित जागेवरील झाडांची कत्तल केल्याप्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक.
आणि येत्या काळात केव्हाही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागण्याची शक्यता, कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा, मंत्री उदय सामंत यांचे कार्यकर्त्यांना आदेश. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.